नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्याच म्हणजे सव्वीस मेच्या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सहर्ष स्वागत. आपण कालच न्यूज बघितली होती की पंजाब आणि दिल्लीला परदेशी कंपन्यांनी जे टेंडर आहे लस पुरवठ्यासाठीचं त्याला नकार दिलेला आहे, परंतु मुंबईला मात्र पसंती दिलेली आजच्या न्यूजमध्ये आलेला आपल्याला दिसतं. आता बघा की दुसरी आपली नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे समाज माध्यमे आता कारवाईच्या कक्षेत आलेली आहेत. त्याच्यामध्ये नैतिक मूल्य संहिता आजपासून अंमलात येणार आहे. नवी नियमावली फेसबुकला मान्य आहे, मात्र ट्विटरचं मात्र याबद्दल मौन आहे. आता ही नियमावली काय, तर नव्या नियमावलीमध्ये डिजिटल माध्यमावरून प्रसारित होणाऱ्या लिखित वा दृक्श्राव्य आशयावर स्वयं नियमाद्वारे लक्ष ठेवण्याची जबाबदारी त्या त्या माध्यमावर सोपवण्यात आलेली आहे. पन्नास लाखावरून अधिक वापरकर्ते असणारे माध्यम कंपन्याकरता हे नियम लागू होणार आहेत. त्यावरून प्रसारित होणाऱ्या आशयाबाबत तक्रारीचे निवारण करण्यासाठी तसेच कारवाई करण्यासाठी त्याचे मुख्य अनुपालन अधिकारी नेमण्याचे बंधन करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे पण प्रसार माध्यमावर येतंय त्याच्यासाठी काही नियम काय लागू केले सरकारने की तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा की कुणी काही चुकीची बातमी, फेक न्यूज जे आहेत आपल्या ती तर प्रसार करत नाहीये, किंवा तुम्ही एक मुख्य अनुपालन अधिकारी नेमा असं देखील त्या नियमावलीमध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आणि केंद्रीय यंत्रणाशी समन्वय ठेवण्यासाठी एक नोडल अधिकारी आणि आदेश नियमावलीत देण्यात आलाय. म्हणजे तुम्ही आमच्या सरकारशी कॉन्टॅक्टमध्ये राहा, त्यासाठी एक नोडल अधिकारी नेमण्याची देखील तरतूद आपल्याला नियमावलीमध्ये केलेली दिसते. ही भविष्याच्या दृष्टिकोनातून नियमावली केली की कुणीही कोणत्याही प्रकारच्या फेक न्यूज वगैरे आणि संभ्रम समाजामध्ये होऊ नये तयार, त्याच्यामुळे ही नियमावली तयार करण्यात आली आहे. आता बघा, समाज माध्यम आणि डिजिटल वृत्तपटले, ओ टी टी माध्यमे यावरून प्रसारित मजकुराबाबतीतच्या तक्रारी निवारण आणि कारवाई करण्याकरिता स्वतंत्र यंत्रणा स्थापन करण्याबाबत केंद्र सरकारने जारी केलेल्या नियमावलीच्या अंमलबजावणीची जी मुदत होती ती पंचवीस मे होती आणि ती संपुष्टात आली. मात्र फेसबुकचा अपवाद वगळता एकाही समाज माध्यमाने आतापर्यंत या नियमावलीचं पालन करण्याबाबत पुढाकार घेतला नाहीये. अशा माध्यमांना मध्यस्थ म्हणून मिळणारे कायदेशीर संरक्षण संपुष्टात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही माध्यमे कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने पंचवीस फेब्रुवारी रोजी माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत डिजिटल माध्यमासाठी एक नैतिक मूल्य संहिता जारी केली होती. या नियमावलीची अंमलबजावणी करण्यासाठी डिजिटल माध्यमांना तीन महिन्याची मुदत देखील देण्यात येणार होती. या मुदत संपण्याच्या शेवटच्या दिवशी फेसबुकचे एक निवेदन प्रसिद्ध झाले आणि या नियमाचे पालन करणार असं त्यांनी स्पष्ट केले. मात्र ट्विटर वगैरे बाकीचे जे समाज माध्यम आहेत असं त्यांनी काही स्वीकार त्यांनी नियमावलीचा केलेला नाहीये, आतापर्यंत केलेला नाही असं समोर आले. आणि नियमावली खरंच गरजेची आहे, काळाची गरज आहे एक प्रकारे.
आणि त्याचं खरं तर समाज माध्यमाने जे पण आहे, ट्विटर आहे, व्हॉट्सअप आहे, त्याचं पालन करणं हे गरजेचं आहे. कावळाच तो रंग मात्र वेगळा. आता बघा की कावळा याच्यामध्ये आपल्याला पांढरा रंगाचा दिसतोय, तर पाखराच्या जगातील कुटकाळ्या रंगाचा प्रतिनिधी म्हणून कावळ्याची ओळख चिव काऊच्या गोष्टीमध्ये आपल्याला माहिती आहे. पण शुभ्र जो कावळा आहे तो रत्नागिरीमध्ये सापडलेला आपल्याला दिसतोय. आता पांढरा कावळा कोणताही नवीन प्रजाती नसून अनुवंशिक स्थितीमुळे एक त्याचं उत्परिवर्तन आहे. पक्षी प्राण्यांच्या शरीराचे रंग विशिष्ट द्रव्याने ठरतात आणि हे रंगद्रव्य मेलेलिन. आता हे जे द्रव्य असतात त्याचे कलर जे असतात आपल्या माणसाचे सुद्धा किंवा प्राण्यांचे सुद्धा, हे रंगद्रव्य मेलेलिन, कॅरेटिनॉइड, पॉरफिनिरिस या प्रकारचे असतात. या तिन्ही रंगद्रव्याची कमी जास्त पूर्णपणे कमतरता पक्षाची रंगसंगती ठरवते आणि किंवा बिघडवते. यापैकी मेलेलिन या रंगद्रव्याच्या कमतरतेमुळे पूर्ण पांढऱ्या रंगाची पिसे निर्माण होतात. या कावळ्याबाबत असंच झालेलं आहे असं आपल्याला समजावं लागेल. ओके, आता बघा की मराठी शास्त्रज्ञाच्या संशोधनातून रक्ताच्या दुर्मिळ आजारावरील औषध आलेलं आहे. ते कोणतं? पॅरॉक्सिमल नॉक्टर्नल हिमोग्लोबिनिया म्हणजेच पी एन एच नावाच्या गंभीर स्वरूपाच्या आजारात काही पेशीमध्ये समस्या निर्माण होऊन रक्तातील हिमोग्लोबिन आणि पेशीमध्ये घट होते, रक्ताच्या गुठळ्या होऊ लागतात. दहा लाखामध्ये एक दोन रुग्ण इतक्या दुर्मिळ स्वरूपाचा आजार आहे, त्यामुळे औषध फारच उपयुक्त ठरणार आहे असं सांगितलं जात आहे. आता हे पी एन एच रक्ताच्या दुर्मिळ आजारावरील इंजेक्शनला अमेरिकेतील अन्न आणि औषध प्रशासन म्हणजेच एफ डी ए यांनी मान्यता दिली. विशेष म्हणजे औषध निर्मितीपूर्वीच्या संशोधनामध्ये राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्थेने देखील कार्यरत असलेल्या मराठी संशोध डॉक्टर अरविंद साहू या मराठी संशोधकाचा या याच्यामध्ये समावेश असलेला आपल्याला दिसतो. साहू यांनी संशोधनाबाबतची माहिती अमेरिकेतील युनिव्हर्सिटी पेन्सिल्व्हेनियाला दिलेली आणि याच्यातून त्यांनी औषध निर्मिती केलेली आपल्याला समोर आलेली. आणि खूपच चांगली एक बाब आहे की मराठी शास्त्रज्ञाच्या संशोधनावरून एक रक्ताच्या दुर्मिळ आजारावरील औषध आपल्याला तयार झालेले आहे आणि अभिमानाची देखील बाब आहे. नेक्स्ट आपलं आर्टिकलमध्ये आज गौतम बुद्धाबद्दल की आद्य मानव तज्ञ म्हणजे सायकोलॉजी, आपला सायकोलॉजिकल आपण बघितलं की कोरोनाच्या काळात लोकांची सायकोलॉजी कशी झाली आहे आणि त्याच्यामुळं मानवोपचार तज्ञांची गरज आहे आणि आपल्याला आत्ताच्या काळातले माझे मानवोपचार तज्ञ आहेत ते बुद्ध म्हणावं लागतील. तथागत गौतम बुद्धाचा सम्यक मार्ग हा आजच्या जीवनशैलीतील लहान सहान कृतींनाही लागू केल्यास भावनिक त्रास दूर होऊ शकतात आणि तथागतीच मानवोपचारातील योगदानाच्या कोरोना काळातील बुद्ध बुद्ध पौर्णिमेनिमित्त एक स्मरण त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय. आता आपण बुद्धावर एक लेक्चर घ्यायला गेला तर एक तास देखील पूर्ण नाहीये, पण इन शॉर्ट आपण बुद्धाबद्दलची माहिती जाणून घेऊया की गौतम बुद्ध जेव्हा काळामध्ये आले की लेटर वेदिक पिरियडमध्ये जेव्हा आपण काळ बघतो इसवी सन पूर्व पाचशे तेहतीस ते चारशे त्र्याऐंशी मध्ये, तेव्हा जो बहुतेक काळ होता तो जो यज्ञ यागाच्या कर्मकांडाचा काळ होता आणि त्याला दूर करणार नेणारा धर्म म्हणून बौद्ध धर्म ओळखला जात होता. बौद्ध धर्माची स्थापना गौतम बुद्धांनी केली. गौतम बुद्धाचं नाव तुम्हाला माहिती आहे, सिद्धार्थ होता. त्यांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी या राजघराण्यात झाला. संसारातील दुःख बघून त्यांनी राजघराण्याचा त्याग केला आणि ज्ञानप्राप्ती करता ते बाहेर पडले. बिहारमधील गया या ठिकाणी त्यांना नंतर काय झालं की एकोणतीस वर्षाचे असतानाच ते बाहेर पडले. नंतर त्यांना संसारात त्यांचं मन रमणा. मग नंतर असंच त्यांनी जेव्हा बुद्धीच्या म्हणजे खरा मार्ग शोधण्यासाठी जेव्हा बाहेर पडले, ज्ञानाच्या शोधासाठी जेव्हा बाहेर पडले, तेव्हा त्यांना बिहारमधील गया या ठिकाणी बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञानसाधना झाली. ओके, बोधिवृक्षाखाली त्यांना ज्ञानसाधना झाली. तेव्हापासून ते बुद्ध म्हणून ओळखू लागले. ज्ञानप्राप्तीनंतर भगवान बुद्धाने पहिले प्रवचन वाराणसीतील सारनाथ येथे दिले. ओके, सारनाथ येथे त्यांनी प्रवचन दिले. त्याच प्रवचनाला धर्मचक्र प्रवर्तन असे देखील म्हटलं जातं. आपला उपदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा म्हणून त्यांनी सामान्य लोकांना पाली भाषा, त्याच्या काळामध्ये सामान्य भाषेला समजावं म्हणून त्यांनी पाली भाषेत, नाही तर अगोदरच्या काळात काय काय असायचं की सामान्य भाषा लोकांना संस्कृत ही भाषा समजतच नव्हती. मोस्टली वेद वगैरे जे पण असायचे ते संस्कृतमध्ये असायचे, परंतु त्यांनी सामान्य लोकांना समजणाऱ्या भाषेत उपदेश केला तो म्हणजे पालीमध्ये. सोपी भाषा आणि कर्मकांडांचा जातीभेद नसल्यामुळे बहुजन समाज गौतम बुद्धाकडे वळला. गौतम बुद्धाने अहिंसा, सत्य, अस्तेय, इंद्रिय संयम, मादक सेवा सेव पदार्थाचे सेवन करू नये असं पंचशील पंचशील पालन करण्यास सांगितलं. तसंच त्यांनी अष्टांग मार्ग समाजाला दाखवले. आता हे अष्टांग मार्गाचाच या आर्टिकलमध्ये आपण एक प्रकारे दृष्टिकोन घेणार आहोत. आपण बघा की जे पण पंचशीलाचे पालन, अहिंसा, सत्य, अस्तेय, इंद्रिय संयम आणि मादक पदार्थाचे सेवन करू नये हे पंचशीलाचे तर पालन करण्यास सांगितलेच. प्लस आता ह्याच्यामध्ये अष्टांग मार्ग आपण बघणार आहोत जे आजच्या काळाला लागू होत आहेत. आता बघा, सिगमंड फ्रॉइड यांच्यासारखी सुरू झालेली मानसोपचार पद्धती व्यक्तिगत उपचार पद्धती आहे, परंतु आजच्या काळात बघा की जो त्रास होत आहे, दुःख, वेदना, याच्यामध्ये बुद्धांनी पहिलं तत्व सांगितलं होतं की दुःख हे सर्वकालिक सत्य आहे, वास्तव आहे असं बुद्धांनी ठामपणे सांगितलंय. या सत्याचा आज सारेच अनुभव घेत आहेत. सध्या आपण अनिश्चित, असहाय्यतेचं दुःख अनुभवत आहोत. बुद्धांनी सांगितले आहे की दुःखाला उपाय आहे, तो आहे अष्टांग मार्ग. हाच उपाय आज एक प्रकारे सायकोलॉजिकल उपचार म्हणून बघितला जाऊ शकतो बुद्धाचा. याच्यामध्ये बघा की सम्यक संकल्प आजच्या काळामध्ये सम्यक जे सध्याचं जे भान आहे त्याला सम्यक दृष्टी, नंतर सम्यक संकल्प कसा असला पाहिजे. सतत समाज माध्यमावर विविध न्यूज वगैरे येतात, तर आपण एक प्रकारे सम्यक संकल्प केला पाहिजे की आपण या कोरोनाच्या ह्याच्यावर कशी पद्धतीने आपण मात केली पाहिजे, याचं नियोजन व्यवस्थित कसं केलं पाहिजे, या सम्यक संकल्पातून सांगितलंय. सम्यक दृष्टी, पहिलं जे होतं ते सम्यक दृष्टी होतं. जे काही आपण वाचतो ऐकतो याच्यामध्ये किती खरेपणा आहे, पूर्वग्रहित किती नाहीये, किती म्हणजे जे समाज माध्यमावर न्यूज येते त्याच्यामध्ये खरेपणा किती आहे ते ओळखण्याचं सत्य म्हणजे सम्यक दृष्टी. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे सम्यक संकल्प, म्हणजे आपण संकल्प करायला पाहिजे की कितीही कंटाळा आला तर एक प्रकारे नियोजनबद्ध आखणी म्हणजे संयम सम्यक संकल्प म्हणावं लागेल. नंतर सम्यक व्यायाम, तिसरं जे तत्व आहे त्याच्यामध्ये सम्यक व्यायाम मध्ये आपली आपली दिनचर्या शरीर मनासाठी स्वच्छतेसाठी कार्यक्षमता वाढवावी, रोज काय करणार आहोत याचं नियोजन करावं. चौथा जो अष्टांग मार्ग आहे जो आजच्या काळासाठी लागू होतो कोरोनाच्या काळात, ती आहे सम्यक समाधी. याचा अर्थ कौशल्य ध्यान असं आहे की आपलं चित्त अनेक विचारामध्ये भरकट आहे, भान आले की लक्ष पुन्हा पुन्हा वर्तमान क्षणात आणायला हवे. लक्ष कुठे द्यायचे हे ठरवून त्यानुसार आपण लक्ष देऊ शकतो. या सराव म्हणजे ध्यान ध्यान रोज काळी करायला हवी. म्हणजे आपण पास्ट मध्ये पण नाही जगायला पाहिजे आणि फ्युचर मध्ये पण नाही जगायला पाहिजे. तुम्ही प्रेझेंट मध्ये जगा आणि ध्यान करा. सम्यक कर्मांत असे लक्ष देऊन काम केले की कोणीही कृती केली ती ती अधिक प्रभावी ठरेल, आनंद देणारी असते. भटकणारे मन कधीही आनंदी नसते असं एका प्रयोगातून सिद्ध झालंय. आंघोळ करताना, जेवताना, वाचताना, बोलताना, ऐकताना त्या कृतीवरही लक्ष द्या, म्हणजे त्याला सम्यक कर्मांत, तेच कृतीवर लक्ष द्या, दुसरीकडे लक्ष देऊ नका. सिक्स जे अष्टांग मार्ग आहे ते आहे सम्यक उपजीविका. म्हणजे अर्थप्राप्तसाठी माणसे काम करत असतात, मात्र खूप पैसे मिळवण्यासाठी इतरांना फसवून, ग्राहकांना लुबाडून, भ्रष्टाचार करून तुम्ही एक प्रकारे तुमची उपजीविका म्हणण्याच्या नादात पैशाचा संचय करू नका. माणसाची कोणती तरी गरज पूर्ण करणे यासाठी सर्व उपजीविका निर्माण होतात, मात्र गरज आहे, मागणी आहे म्हणून खोटे दावे करू नका, ती सम्यक उपजीविका नाही असं सांगितलं आहे. आणि सेवन्थ अष्टांग मार्गामध्ये सातवा अष्टांग मार्ग आपल्याला दिसतो तो म्हणजे सम्यक वाणी. मनात येणाऱ्या विचाराचे भान ठेवून प्रत्यक्ष बोलताना योग्य शब्द वापरणे, एका व्यक्तीवरचा व परिस्थितीवरचा राग दुसऱ्याच व्यक्तीवर न काढणे ही देखील सम्यक वाणी आहे. सध्या माणसे अधिक काळ घरात राहू लागल्याने आपल्याला दिसतंय की किती कॉन्फ्लिक्ट कुटुंबामध्ये दिसतात, कौटुंबिक भांडणं वाढलेले आहेत. ती टाळताना सजगता ठेवणे म्हणजे सम्यक वाणी. मनातील विचार ही देखील एक सम्यक वाणी आहे. माणसाच्या मनात आपोआप विचार येत असतात, तसेच तो काही काळ विचार करत असतो. रोज काही काळ संतोष, समाधान, आनंद, कृतज्ञता, क्षमा अशा उन्नत भावना निर्माण करणारे विचार काही वेळ धरून ठेवायला हवेत. त्यासाठी रोज करुणा ध्यान करायला हवे. असे विचार रोज काही वेळ करणे देखील सम्यक वाणीच आहे. म्हणजे तुम्ही असे चांगले विचार, समाधान, आनंद, कृतज्ञता, क्षमा अशा उन्नत भावना तुमच्या विचारांची त्याची सांगड घाला असं सांगितलं आहे. आता हे जे अष्टांग मार्गामध्ये आठवा अष्टांग मार्ग आहे तो आहे सम्यक स्मृती. आजचे सारे दुःख हे मी केवळ शरीर मन आहे असे मानल्यामुळे हे शरीर मन आहे, पण या शरीर मनापासून अलग होऊन शरीर मनात जे काही घडते याचा स्वीकार करणारा साक्षी देखील मीच आहे. याच भान ठेवून स्मरण ठेवणे म्हणजे सम्यक सती असं आहे आणि त्याला सम्यक स्मृती असे म्हणतात. आता बघा की आयुर्वेदात स्मृती विभ्रंश म्हणजे साक्षी भावाचा विसर हे सर्व दुःखाचे मूळ कारण म्हटले आहे. ते दूर करण्यासाठी सत्व वजय म्हणजेच मानसोपचार पद्धत त्याच्यामध्ये सांगितली आहे. शरीर मनात काय जाणवतोय याकडे लक्ष देऊन संवेदना आणि विचार जाणवतात आणि ते स्वीकार करण्याचे साक्षी ध्यान म्हणजेच मेडिटेशन एक प्रकारे आहे. आणि ते जे आहे अष्टांग मार्ग आजच्या काळाची एक अत्यंत गरज आहे आणि आपल्याला एक अशाच प्रकारे आपल्याला आज फॉलो करायला पाहिजे, दुःखातून मुक्ती मिळवायला पाहिजे. एवढाच बुद्धाचा मार्ग आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारायला हवा. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज कडे जाऊया. आता बघा की पदोन्नतीतील आरक्षण रद्द करण्यास स्थगिती नाहीये. आता जी पदोन्नती आहे त्याचे आरक्षण रद्द करून तो कोटा सर्वांसाठी खुला करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाने नकार दिला आहे. त्याचवेळी निर्णयाच्या आधारे दिल्या जाणाऱ्या पदोन्नती या याचिकेवरील न्यायालयाचा अंतिम आदेश अधीन असतील असं देखील न्यायालयाने एक स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ओके, म्हणजे या आरक्षणाच्या इश्यूवरीलच हा इश्यू आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे ज्येष्ठ तमाशा सम्राज्ञी कांताबाई सातारकर यांचं निधन झालेलं आहे. गेले काही दश दशक संगमनेरच्या सांस्कृतिक वारशाच्या मानबिंदू राहिलेल्या ज्येष्ठ तमाशा सम्राज्ञी कांताबाई सातारकर यांचं वय ब्याऐंशी आणि जिद्दी स्वभावाच्या जोरावर अनेक संकटावर मात करून तमाशा फडाचे नाव राज्यभर त्यांनी गाजवले. राज्य शासनाचा विठाबाई नारायणगावकर पुरस्कारासह इतर नामवंत पुरस्कार देखील त्यांनी मिळवले. सातारकर यांनी वयाच्या नवव्या वर्षी रंगमंचावर पाऊल ठेवले. त्यावेळी महाराष्ट्रात तुकाराम खेडकर तमाशा मंडळाचे नाव गाजवत होते. साहजिकच कांताबाई तुकाराम खेडकर तमाशा फडात दाखल झाल्या आणि पुढच्याच वर्षी त्यांचा तुकाराम खेडकर यांची लग्न झालं, विवाह झाला आणि त्यांचं तमाशा क्षेत्रातील जे कार्य आहे, तमाशा कलावंत म्हणून त्यांचं कॉन्ट्रीब्युशन एक प्रकारे आपण बघू शकतो. आता हे तोक्तेग्रस्तांना एक वाढीव मदत द्यायची शिफारस केलेली आपल्याला दिसते की ज्यांना ज्यांना खूप सारं नुकसान झालेलं आहे त्यांना अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. बुलेट ट्रेन प्रकल्प रखडणार, म्हणजे दोन हजार तेवीस पर्यंत जो प्रकल्प कंप्लीट होणार होता मुंबई अहमदाबादचा, national high speed railway corporation असं स्पष्टीकरण दिलंय की दोन हजार तेवीस पर्यंत बुलेट ट्रेन प्रकल्प तयार होऊ शकत नाहीये. तर बहुचर्चित असलेला मुंबई अहमदाबादचा जो बुलेट ट्रेन प्रकल्प आहे त्याचं काम रखडलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जो पण खर्च येत आहे, ऑब्व्हियसली आता आपली जी इकॉनॉमी आहे इंडियाची त्या पार्श्वभूमीवर हा प्रकल्प आता म्हणजे पूर्ण होऊ शकत नाही. कोरोनाचा वाढता संसर्ग, टाळेबंदी यामुळे महाराष्ट्रातील भूसंपादनाची कामे पुढे ढकलू शकलेली नाहीयेत. स्थानिक पातळीवर यासंबंधी बैठकी देखील होत नाहीयेत. त्यामुळे आता हा प्रकल्प देखील रखडणार आहे असं नॅशनल हायस्पीड रेल्वे कॉर्पोरेशनने स्पष्टीकरण दिलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट जी इम्पॉर्टंट न्यूज आहे की मार्च तिमाहीत अर्थव्यवस्थेमध्ये एक पॉईंट तीन टक्के दराने वाढ झालेली आहे. देशातील सकल राष्ट्रीय उत्पादन अर्थात जीडीपी मध्ये दोन हजार वीस एकवीसच्या आर्थिक वर्षात अंतिम तिमाहीमध्ये सकारात्मक कल कायम असून एक पॉईंट तीन टक्क्याच्या वाढीचा अंदाज संपूर्ण आर्थिक वर्षासाठी जीडीपी सात पॉईंट तीन टक्क्याने आकसलेला दिसेल असं स्टेट बँकेचे इकोरॅप या संशोधन अहवालाने भाकीत केलेले आपल्याला दिसतंय. म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देखील आपण वन पॉईंट थ्री पर्सेंट दराने वाढ होते ही अर्थव्यवस्थेचे एक पॉझिटिव्ह साईन आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. भेटूया आपण उद्या विथ नेक्स्ट न्यूज पेपर सहित. तोपर्यंत thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to the channel.